Shri क्षेत्र देहू येथून संत तुकाराम महाराज पालखीचा प्रस्थान सोहळा अत्यंत भक्तिमय वातावरणात पार पडला. या पावन प्रसंगी आमदार माननीय श्री विक्रांतदादा पाटील यांनी जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांचे दर्शन घेत पालखी सोहळ्यात सहभागी होऊन आध्यात्मिक समाधानाचा अनुभव घेतला. यावेळी भाजपा महाराष्ट्र प्रदेश कार्यकारी अध्यक्ष श्री रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत आमदार विक्रांतदादा पाटील व इतर सहकार्यांनी महाराष्ट्रातून आलेल्या लाखो वारकऱ्यांचे स्वागत केले. तसेच श्री क्षेत्र देहू व परिसरात महाराष्ट्रभरातून आलेल्या भाविक वारकऱ्यांना महाप्रसादाचे वितरण करण्यात आले. शतकानुशतके अखंड सुरू असलेली ही वारी परंपरा म्हणजे महाराष्ट्राच्या आध्यात्मिक, सामाजिक आणि सांस्कृतिक मूल्यांची मूर्त प्रतीक आहे. संत तुकाराम महाराज व संत ज्ञानेश्वर माऊलींच्या पावन पालख्यांद्वारे जो भक्तीचा संदेश प्रत्येक वारकऱ्यांपर्यंत पोहोचतो, तो आजही समाज मनाला उजळून टाकणारा आहे. या प्रस्थान सोहळ्याप्रसंगी भाजपा महाराष्ट्र प्रदेश कार्यकारी अध्यक्ष श्री रवींद्र चव्हाण साहेब, प्रदेश सरचिटणीस ॲडव्होकेट माधवीताई नाईक, माजी मंत्री श्री बाळा भेगडे, भाजप युवा मोर्चाचे प्रदेशाध्यक्ष श्री अनुप मोरे, श्री शत्रुघ्न काटे, गणेशजी भेगडे, रवींद्र भेगडे, रघुवीर शेलार व इतर सर्व संत मंडळी व वारकरी भक्तगण उपस्थित होते. Bureau report, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.